नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर या ठिकाणी अवकालेली एकशे सव्वीस क्विंटल, कमीचा दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी अवकालेली सदोतीस क्विंटल, कमीचा दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे आठ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती राहता या ठिकाणी अवकालेली पाच क्विंटल, जास्तीत दर आहे सहा हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली तीन क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल. जात आहे गरडा हरभरा.